नमस्कार सर्वांना, Shri Swami Samarth. Wings of Shreeyash या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी अपूर्वा आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते.
रविवार 7 सप्टेंबर 2025 रोजी चंद्रग्रहणाच्या दिवशीच श्राद्ध पक्ष सुरू झाले आणि आता 21 सप्टेंबर रोजी सर्वपितृ अमावस्येच्या दिवशी सूर्यग्रहण होणार आहे. हा योगायोग सुमारे 100 वर्षांनी घडला आहे. सर्वपितृ अमावस्येच्या दिवशी सूर्यग्रहणाच्या दिवशी श्राद्ध कधी करायचे असा प्रश्न सर्वांनाच पडला असेल. ज्यांचे या तारखेला निधन झाले आहे किंवा ज्यांची तारीख माहिती नाही त्यांचे श्राद्ध सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी केले जाते. सनातन परंपरेमध्ये अश्विन महिन्याच्या अमावस्येचे खूप जास्त धार्मिक महत्त्व मानले गेले आहे, कारण हा पितृपक्षात केल्या जाणाऱ्या श्राद्ध, तर्पण आणि पिंडदानाचा अंतिम दिवस असतो. हिंदू मान्यतेनुसार याच दिवशी पितरांची विधिविधानाने पूजा केल्यानंतर त्यांना निरोप दिला जातो. तसेच हिंदू मान्यतेनुसार ज्या लोकांना आपल्या पितरांच्या मृत्यूची तारीख माहिती नसते ते सर्वजण याच दिवशी म्हणजे सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांचे विधिविधानाने श्राद्ध करतात. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी कधी आणि कसे श्राद्ध करावे याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. सर्वपित्री अमावस्येचा मुहूर्त. पंचांगानुसार पितरांच्या पूजेसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण मानली जाणारी सर्वपित्री अमावस्या ही यंदा 21 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 12:16 सुरू होईल. ती 22 सप्टेंबर 2025 रोजी पहाटे 1:23 समाप्त होईल. अशा प्रकारे उदयतिथीनुसार सर्वपित्री अमावस्येशी संबंधित पूजा आणि श्राद्ध 21 सप्टेंबर 2025 रोजी केले जातील. पंचांगानुसार या दिवशी कुतुप मुहूर्त सकाळी 11:50 पासून ते दुपारी 12:38पर्यंत असेल, तर रोहिणी मुहूर्त दुपारी 12:38पासून 1:27 असेल. श्राद्ध कोणत्या कालखंडात करावे हे आपण जाणून घेतलं. आता जाणून घेऊया सर्वपित्री अमावस्येचे श्राद्ध कसे करावे. हिंदू मान्यतेनुसार सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी व्यक्तीने तन आणि मनाने पवित्र झाल्यावर आपल्या पितरांचे चित्र दक्षिण दिशेला एका चौरंगावर ठेवावे व गंगाजलाने पवित्र करून घ्यावे.
त्यानंतर आपल्या पूर्वजांच्या फोटोला पुष्प, हार अर्पण करून धूप आणि दीप दाखवावा. यानंतर पंचबली काढावी, ज्यात पितरांसाठी विशेषतः नैवेद्य लावावा. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी ब्राह्मणांना जेवण देण्यासाठी एक दिवस आधीच आदरपूर्वक निमंत्रित करावे. त्यांना जेवण दिल्यानंतर यथाशक्ती अन्न, धन इत्यादी दान करावे. आपल्या पितरांचे श्राद्ध करताना श्राद्धाचे काही नियम आहेत, ते कोणते जाणून घेऊया. या दिवशी पवित्र नदीत अंघोळ करावी किंवा पाण्यात गंगाजल टाकून स्नान करावे. हातात थोडे तांदूळ घेऊन पितरांचे स्मरण करावे आणि श्राद्धाचा संकल्प सोडावा. जलात अक्षता टाकाव्या आणि ते जल देवाला अर्पण करावे. मग पितरांच्या नावाने तर्पण करावे. पितरांना तर्पण करण्यासाठी काळे तीळ आणि पांढरी फुले हातात घेऊन तर्पण करावे. तर्पण करण्यासाठी तर्जनी आणि अंगठ्याच्या मध्ये दर्भ घालावा आणि अंजली तयार करावी. अंजलीत जल घेऊन ते रिकाम्या पात्रात टाकावे. सर्व पितरांना आठवून प्रत्येकाच्या नावाने 3 वेळेस जल अर्पण करावे. तर्पण करताना ओम पितृभ्य नमः याचा जप करावा. नंतर तर्पणाचे जल एखाद्या झाडाला अर्पण करावे आणि घरी ब्राह्मणाला बोलवून त्यांना भोजन द्यावे व यथाशक्ती दानधर्म करावा. याच वर्षी सर्वपित्री अमावस्येसोबतच खंडग्रास सूर्यग्रहण होणार आहे. सूर्यग्रहण काळात श्राद्ध आणि तर्पण विधी करावेत का याविषयी जाणून घेऊया. सूर्यग्रहण अमावस्येला होते. सूर्यग्रहणात सूर्य आणि पृथ्वी यांच्या दरम्यान चंद्र असतो. पृथ्वीच्या ज्या भागावर विरळ सावली पडते तेथील निरीक्षकांना खंडग्रास सूर्यग्रहण दिसते. 2025चे खंडग्रास सूर्यग्रहण सिंह राशीत असणार आहे. सप्टेंबर 2025मध्ये सर्वपित्री अमावस्येला लागणारे खंडग्रास सूर्यग्रहण भारतात दिसणार नसल्याचे वेदादी नियम कुणीही पाळू नयेत असे सांगितले गेले आहे. सूर्यग्रहण लागणार त्याच वेळेस भारतात रात्र असेल, त्यामुळे ते भारतातून पाहिले जाऊ शकत नाही. तसेच श्राद्धविधीसाठी सूतक काळ हा ग्राह्य धरला जात नाही, त्यामुळे या काळात श्राद्ध तर्पणविधी केले जाऊ शकतात. हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नसले तरी विधिविधान करताना प्रत्यक्ष सूर्याकडे पाहू नये. या दिवशी आपल्या पूर्वजांना आणि पितरांना प्रसन्न करण्यासाठी त्यांचे श्राद्ध पूर्ण विधिपूर्वक करावे. सर्वपित्री अमावस्या हा पितरांचा पृथ्वीवरील शेवटचा दिवस मानला जातो, त्यामुळे या दिवशी श्राद्ध आणि तर्पण करण्याचे महत्त्व अधिकच वाढते.
पूर्वजांची कृपा आणि आशीर्वाद राहतील यासाठी श्राद्ध पूर्ण नियमाने करावे. भगवान श्रीकृष्णांनीही सर्व पितरांमध्ये सर्वोच्च असलेला अर्यमा मीच आहे असे म्हटले आहे. त्यामुळे अर्यमा यांचे स्मरण करून सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध कार्य करावे. पितृपक्षात एका व्यक्तीने श्राद्ध केले असता ती व्यक्ती 7 गोत्रातील आपल्या संबंधितांचा उद्धार करतो असे समजले जाते. श्राद्ध करणारा व्यक्ती हा त्याचे वडील, आजोबा, पणजोबा, आजी, आई, पणजी यांच्या नावाने पिंडदान आणि तर्पण करतो. त्याचबरोबर त्याचे आई वडील, आजोबा, पणजोबा, आजीची आई, आजी, पणजी यांचाही या श्राद्धात उल्लेख येतो. त्याचप्रमाणे पत्नी, मुलगा, मुलगी, बंधू, भगिनी, काका, मामा, आत्या, मावशी, मोक्षगुरू, पितागुरू यापैकी जे मृत झाले असतील त्यांचेही स्मरण केले जाते. एवढेच नव्हे तर त्याचे मित्र, उपकारकर्ते, जगात ज्यांना कोणी वारसा नाही, ज्यांना कोणी पिंडदान तर्पण करायला नाही, करीत नाही, त्यांच्यासाठीही सदर व्यक्ती धर्मकार्य करीत असते. त्यामुळे ज्याने वर्षभर किंवा पितृपक्षात पितरांसाठी काहीही केले नाही त्याने केवळ सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध केले तरी पूर्वज तृप्त होतात अशी मान्यता आहे.
आणि म्हणूनच सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्या पूर्वजांच्या स्मरणार्थ प्रत्येकाने तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध करणे गरजेचे आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.